नमस्कार मंडळी, मी आत्ताच मावसाडचा एक व्हिडिओ पाहिला आणि त्यामध्ये मला काही गोष्टी आढळल्या ज्याच्याबद्दल मला तुमच्याशी डिस्कस करावं असं वाटतं आहे. म्हणून मी आता हे झटकीपट शॉर्ट्स एक टाकत आहे. तुमचं मत काय आहे ह्याच्यावर मला नक्की सांगा. तर मावसाडने त्या व्हिडिओमध्ये थोडासा प्रांतीयवाद, भाषावाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला माहितीच आहे की मुंबईत आजकाल काय होत आहे. तर मला एकंदरीतच असं वाटतं की आपण भाषावाद आणि प्रांतीयवाद ह्याच्या खूप पुढे जायला पाहिजे. जर आपल्याला प्रगती करायची असेल, आपल्याला ॲज अ एका देशाची होल नेशन म्हणून एक प्रगती करायची असेल, एक उंची गाठायची असेल, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करायला शिकलं पाहिजे. याचा जास्त बवाल करता कामा नये. तो रिक्षावाला समजूतदार असेल म्हणूनच त्याने हिची चाल ओळखली आणि वेळीच सावध झाला आणि हिच्याशी जास्त वाद घालत बसला नाही. नाहीतर हिचा फुल प्लॅन होता की तो काहीतरी करून त्याला इन्स्टिगेट करायचा आणि तो इन्स्टिगेट झाला की तो वाद घालेल आणि त्याच्यावरून मग जमा करायचं किंवा तो व्हिडिओ व्हायरल करायचा, जसं की वलबली बिचारेंनी केलं होतं. तर तशाच आता काहीशा प्रयत्नात आहे आणि अशा काहीतरी मुद्द्यांना उकरून काढायचं आणि ह्या मुद्द्यांथ्रू आपण व्हायरल व्हायचं. कसलं काय, हिला स्वतःची भाषा स्वतःला तरी येते का, दुसऱ्यांकडनं अपेक्षा करते. मी असं अजिबातच म्हणत नाही आहे की आपल्या भाषेचा आपल्याला अभिमान नसला पाहिजे, आपल्या भाषेचा आपल्याला गर्व नसला पाहिजे, आपली भाषा जर कोणी आपल्या भाषेचा अपमान करत असेल तर त्याला सोडून दिलं पाहिजे. पण तुम्ही हा विचार करा की ठीक आहे ना, एखाद्याला नाही येत तर नाही येत. म्हणजे हे फक्त मी महाराष्ट्रापुरतं नाही बोलत आहे, मी हे इन जनरलच बोलते. इतरही स्टेट्समध्ये आजकाल हे असं चाललं आहे, स्पेशली साऊथ इंडियन स्टेट्समध्ये, की त्यांची भाषा आलीच पाहिजे वगैरे. तर हे कुठेतरी मला चुकीचं वाटतं. कारण जर तुम्ही समजा सिम्पलचं एक उदाहरण देते, जर तुम्ही कुठल्या दुसऱ्या देशांचा विचार केलात, फॉर एक्झाम्पल युरोपचा विचार केलात किंवा आपल्या इथला आता आमचा यू ए ईचा विचार केलात, तर इथे जर आता समजा कंपल्शन केलं त्यांनी की तुम्हाला अरेबिक आलंच पाहिजे, तर मग कसं दुसऱ्या दुसऱ्या देशाच्या लोकांना कसं पॉसिबल होईल इकडे सर्वाईव्ह करणं? शक्य नाही आहे. जर तुम्ही बोंबलीला सांगितलं की तिला जर्मन आलंच पाहिजे किंवा तिला फ्लक्झमबर्गिश आलंच पाहिजे, तर पॉसिबल आहे का? नाही ना. तर मला इतकंच वाटतं की आपल्या देशाचा, आपल्या भाषेचा, आपल्या धर्माचा आपल्याला आदर हा असलाच पाहिजे. समोरचा समोरच्यानेही तो केला पाहिजे, हा अट्टाहास असला पाहिजे, ना की त्याला तुमचं सगळं काही आलं पाहिजे. त्याच्याकडनं तुम्ही हे एक्सपेक्ट कराल की नाही त्याने त्याने बोललंच पाहिजे, तो नाही बोलला तर त्याला मारा, त्याला झोडा, त्याला जबरदस्ती करा, हे चुकीचं आहे. जर तुम्हाला ॲज अ नेशन म्हणून ग्रो करायचं असेल तर तुम्हाला कुठल्या तरी एका सिमिलर पेजवर येणं अत्यंत जरुरी आहे. जर तो तुमच्या जातीचा, तुमच्या धर्माचा, तुमच्या भाषेचा अपमान करत असेल तर नक्की त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे. तेव्हा तुम्ही नक्कीच तुम्हाला जे पाहिजे ते करा, पण तुम्ही कायदा हातात घेता कामा नये कुठल्याही परिस्थितीत. कायद्याने जे होईल ते नक्की करा. तर ही जी आहे ती मला असं वाटतं कुठेतरी जबरदस्ती चाललेली आहे आणि ह्याचा इतर लोकं ही हिच्यासारखे थुकरट लोकं ज्यांना स्वतःचा काही अत्तापत्ता नाही, ही मलाई खाण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मावसाड, बरं झालं त्या काकांनी, त्या माणसाने तुझा प्लॅन हाणून पडला, कारण तू दरवेळेला काही ना काहीतरी करण्याच्या प्रयत्नात असते. मागे हिने काहीतरी अशी विनयभंगाची वगैरे काहीतरी स्टोरी सांगितली की मला असं केलं, मला तसं केलं. आणि म मला तर असं वाटतं की हिच्या बोलण्यावरून आज जो हिने प्रसंग सांगितला की मी त्यांच्याशी बोलत होती पण ते मला इग्नोर करत होते. अगं बाई, का कशाला तू बोलत होती? चच्चूशी बोल ना, एवढं तुला बोलण्याची खाज आहे तर नको तिथे कशाला, गपचूप बसायचं तिकडे. आपलं डेस्टिनेशन आलं की उतरायचं, स्कॅनर मागायचा, जे काही पैसे ठरले ते द्यायचं आणि निघायचं. कशाला तिथे गप्पा मारायला बसले का? गप्पा मारायला बुक केला होतास का त्याला? Thank God ते काकांना, ते ज्या माणसाला जे कोणी होते त्यांना सुबुद्धी सुचली आणि त्यांना अशा ह्या बायकांचा एक्सपिरियन्स होता असेल, त्याच्यामुळे त्यांनी हिच्याशी काही वाद पण नाही घातला, हिच्याशी कुठल्याही प्रकारचं कॉन्व्हर्सेशन पण नाही केलं. या बायकांमुळे ना खरंच पुरुष जातीला आता डेंजर निर्माण झालं आहे असं मला वाटायला लागलं आहे. मावसाडे सुधर ग सुधर, फटके खाशील उगाच नाही तर. तो सावधान रहे सतर्क रहे, सावधान रहेगा इंडिया तो आगे बढ़ेगा इंडिया.